तो अभी जमीन भी गीला है, फिर भी अच्छा चल रहा है. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपल्या Ganesh Machinery Pandharpur येथे काही शेतकरी विठू माऊली इंजिन कोळपे खरेदी करण्यासाठी आलेले आहेत. तर त्यांना ह्या विठू माऊली इंजिन कोळप्याबद्दल काही माहिती विचारायची, तर ते काय असतील ते विचारतील, त्यांच्या प्रश्नाचं मी निरसन करेल. सांगा जरा आपण.
बरं, कसे कशात चालते हो?
हे येवा तुमचं उडीद, मूग, सोयाबीन, करडई, त्यानंतर मका, उसाला दोन बाजून माती लावायला, त्यातलं गवत का गवत काढायला, असं हे सर्व कामासाठी चालतं. अगदी बरेच जण काय करतात, उसाची लागण झाल्यानंतर उसाला थोडंसं रासायनिक खत मध्यभागी टाकतात, म्हणजे त्याला आपण चई मारणं म्हणतो.
हां, मजवाय मजवाय.
त्याच्यामध्ये खत टाकायचं आणि दोन बाजूनी हा रिझर जोडून आपण एक साईड माती लावू शकतो. दोन्ही बाजूनी एक एक वेळा फिरवलं याला दोन बाजूनी माती लागते, उसाला भर लागते आणि उसाला क फुटवा वगैरे चांगला येतो. त्यानंतर जे आपण रासायनिक खत वगैरे टाकतो ते वाहून जात नाही.
हां.
ही या खता ह्याचा रिझर्वचा फायदा आहे. आणि त्यानंतर कसं असतं, बऱ्याच शेतामध्ये शेतकरी काय करतात, रासायनिक खत टाकतात. रासायनिक म्हणजे तणनाशक. तणनाशक मारल्यानंतर जे शेतीचं पीक असतं ते शॉक बसल्यासारखं होतं आणि त्याला शेवाळ वगैरे आलेलं असं ऊसाच्या मुळी चालत नाही.
हां.
जर ह्या रिझर्वच्या साहाय्याने किंवा ह्या विठुमाऊली कोळपेच्या साहाय्याने जर एक एक साईड तुम्ही बाळ बांधणे किंवा याला चर मारणे पण असं म्हणतात, कोण याला कुदळीनं वगैरे पूर्वी करायचे, पण आता ते शक्य नाही. त्याला छोटा बुजवटा वगैरे पण म्हणायचे, पण आता या मशीनच्या साहाय्याने चालू झाल्यामुळं हे कमी वेळामध्ये आपलं जास्त काम होतं.
होय.
हे पन्नास सी सीमध्ये आपल्याकडे आहे, पस्तीस सी सीमध्ये आपल्याकडे आहे आणि एक माणूस याला ऑपरेट करू शकतो. अगदी लेडीज वगैरे चालवू शकते, लहान मुलं वगैरे चालवू शकतात. आता हा लहान मुलगा तुम्हाला चालू करून दाखवेल. चालू करून दाखव, जाऊ दे पुढं मागं थोडंसं घेऊन.
बर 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 बर.
अगदी कंपनी फिटेड सर्व फॅसिलिटी ह्याला आहे. हे कोणत्याही प्रकारचा जुगाड वगैरे नाही आहे. आता बऱ्याच ठिकाणी आपण कोळपे बघतो, त्याला अँगल चार बाजूने अँगलची फ्रेम मारलेली असते, कुठेतरी ते वेल्डिंगवरती तयार केलेलं असतं, त्याला ते कंपनी नाव गाव काही नसतं, ते कसंही जोडायचं. ते पाठीमागचे जे अवजार वगैरे आपण जोडतो ते फिट नसते, डायरेक्ट त्याच्यामध्ये अवजार बसवलं जातं आणि त्याला एक पिन टाकली जाते. ते कोळप्याला पुढं ताकद वगैरे किंवा नॅट लागलं तर ते ऑटोमॅटिक हलतं अवजार आणि हल्ल्यामुळे पाहिजे तेवढी मशागत होत नाही.
हम्म.
आता ह्याच्या साहाय्याने काय होतं, थोडंसं इकडं दाखवा. हे पहा, इथं पूर्ण फिटिंग दिलेलं आहे अवजार, चार नटामध्ये फिटिंग दिल्यामुळे अजिबात हे अवजार हलत नाही, पूर्ण फिटिंग आहे.
हा नाटक.
त्यानंतर हे आपण अँगल वगैरे कुठेही यूज केलेलं नाही, अगदी याच्या प्लेट घेऊन जिथं लागतंय जसं लागतंय त्या पद्धतीनं हे केलेलं आहे. आता हे तुम्ही पाहू शकता, ह्याची आतली जी चेन व्हील आहे ते आतल्या बाजूला आहे. आता बऱ्याचशा कंपन्यांचं मी जरा फिरवून दाखवतो, बऱ्याचशा कंपन्याचं चेन व्हील हे बाहेर येतं आणि बाहेरवरून ही चेन जोडलेली असते आणि बऱ्याच वेळा आपल्या पिकाचे पाले किंवा त्याचा ठपा वगैरे गवत ह्याच्या चेनमध्ये जातं आणि ते सारखी सारखी चेन पडते. बरेच जण ह्याला काय करतात, जुगाड पद्धत, कोण त्याला छापडी लावतं, कोण त्याला पत्रा लावतं, कोण ज्या त्याच्या सोयीनुसार काय लावतं, पण ते काय ते व्यवस्थित कधी राहत नाही, टिकत नाही. आता हे जर बघा तुम्ही, प्रॉपर फिटिंग आहे, कंपनी फिटिंग, त्याला स्टार्ट वगैरे करायची सोपी पद्धत आहे. आपल्याला इथं ऑन ऑफ स्विच दिलेला आहे, ऑन ऑफ स्विच हा ऑन करायचा. ऑन केल्यानंतर हे साधं आपलं लहान मुलं पण ह्याला चालू करू शकतात. हे चालू झालं, चालू झाल्यानंतर हे क्लच आहे, हा क्लच आपण चालू केल्यानंतर हे बघा आपण अशा पद्धतीने यूज करू शकतो. वापरायला वगैरे एकदम सोपं, अगदी आपल्या घरच्या लेडीज वगैरे पण याला वापरू शकतील, एवढं हे मशीन सोपं आहे.
हो, वापरायला सोपं.
हे आपल्याला केळीच्या मधलं गवत काढाय, डाळिंबाच्या मधलं गवत काढाय, त्यानंतर जे आंतरपिकं असतात, उदाहरणार्थ ज्वारी, बाजरी, म मका, करडई, सोयाबीन, उडीद, मूग, त्यानंतर आपल्या जे शेतीमध्ये मिक्स पिकं सोडून बाकी इतर जी पिकं असतात ना, त्या सर्व पिकामध्ये हे चालतं. एका दिवसामध्ये कमीत कमी आपण दोन ते तीन एकर ह्याच्यावरती काम करू शकतो.
हे अगदी पॉवरफुल पन्नास सी सी आणि पस्तीस सी सीचं इंजिन दिलेलं आहे. ह्याच्याबरोबर आम्ही हे फास आहे, याला कोण आवत म्हणतं, कोण वखर म्हणतं किंवा वेगवेगळ्या भागामध्ये ह्याला वेगवेगळी नावं दिली जातात. ही चौदा इंचाची फास, बारा इंचाची फास असं याला दोन फासा देतोय त्या कोयपेच्या बरोबर. त्यानंतर आपल्या पिकाला सरी वगैरे सोडण्यासाठी त्याच्याबरोबर आपण हा रिझर देतोय. हा आपल्याला वैरण टाकायची असेल, कोथिंबीर करायची असेल किंवा इतर जी काय आपल्याला पिकं करावं लागतात, मका वगैरे जी काय टोकन यंत्रणा करायची, ती सर्व पिकं आपण सरी सोडून याच्यावरती करू शकतो. त्याच्या याला कल्टिवेटर पण आपण देतोय. हा याला जोडलेला आहे, फिटेड आहे. या ह्या कल्टिवेटरच्या ठिकाणी आपण वेगवेगळी अवजारं जोडू शकतो. त्यानंतर ऊसामध्ये ह्या प्रकारचा नांगर देतो या, जो आपल्या ऊसाला माती वगैरे लावायला उपयुक्त होईल.
एक पत्र.
त्यानंतर आपण ह्याला पेरणी यंत्र सुद्धा जोडू शकतो. एवढे हे ऑलराऊंडर, ऑल इन वन अशा कामाचं हे कोळपणी यंत्र आहे. तर आपल्याला कसं वाटलं आम्हाला कमेंट करून सांगा. आपला पत्ता आहे Ganesh Machinery Pandharpur, अहिल्या पुलाजवळ.